बाप्पाच्या आशीर्वादाने आम्ही आत्तापर्यंत तरी व्यवस्थित सक्सेसफुल आहोत. तर बाप्पाकडे एकच मागणं असेल की आशीर्वाद असेच ठेव. तिकडे म्हणजे डेकोरेशन करण्यासाठी मी आणि माझा नवरा आम्ही दोघंच असतो. तर यावेळेला मला काही तिथे जाता नाही आलं. दोन तीन दिवस ना माझं खरं तर लक्षच लागत नव्हतं कुठेच सेटवर. म्हणजे सतत मला मी नको तेवढे फोन केले असतील घरी, व्हिडिओ कॉल की बाप्पाचं काय कुठपर्यंत तयारी आली आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, आज शरयूच्या आपण घरी आलोय, शरयूचा बाप्पा बघायला आलोय आणि सुंदर असा बाप्पा आहे. शरयू आणि तिची मम्मी आपल्यासोबत आहे. कशा आहात?
आम्ही मस्त आहोत, तू कशी आहेस?
अगदी मजेत.
हो, मी पण बरी आहे. तुम्ही कशा आहात?
आणि तुझं आमच्या घरी खूप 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 स्वागत आहे.
Thank you so much. बरं, बाप्पाचं आगमन झालेलं आहे. अकरा दिवसांचा बाप्पा असतो, पण शूटिंगच्या निमित्ताने तुला लगेच जावं लागणार आहे. पण कसं वाटतं बाप्पा घरी आहे तर?
अर्थात खूप मस्त वाटते. बाप्पा म्हटलं की सगळं आनंदमयी असतं आणि मी तर खूप एक्सायटेड असते की मला बाप्पासोबत राहायला मिळणार आहे, बाप्पासोबत वेळ घालवायला मिळणार आहे. सो येस, मी खूप लकी आहे की मला शूटिंगमधून वेळ मिळाला आणि मी बाप्पासोबत आता राहतीये.
तुम्ही काय सांगाल? म्हणजे आता पारू आम्ही सगळ्यांना, पारूला आम्ही बघतो टीव्हीवर, तुम्हीही पारूला बघता, पण आता फायनली ती साताऱ्यावरून इकडे आली आहे आणि गणपतीसाठी दोन दिवस का होईना ती इथे आहे, तर कसं वाटतं?
मी खूपच वाट बघत असते तिची, कधी येईल कधी येईल म्हणून. त्यामुळे अ, माझ्यासाठी खूप अ, असा सुखद धक्का असतो हा.
बरं, तुम्ही सिरियल किती पाहता?
<laughs>
दिवस रात्र तेच सुरू असतं, पारू पारू आणि फक्त पारू.
बरं, जर पारू आवडते की शरयू, जास्त कोण आवडतं तुम्हाला?
पारू.
हा, शरयू नाही आवडत.
<laughs> बरं, पारू का जास्त आवडते? एक काहीतरी कारण असेल.
इनोसन्सी आहे ना त्यामुळे.
बरं, आता पारूचा लुक पण सुंदर आहे, ती बघतच राहिली. पारूचा लुक खूप सुंदर आहे आणि प्रत्येकाला पारू खूप आवडते. बाप्पाचं आगमन झालेलं आहे, बाप्पाकडे एक इच्छा व्यक्त करायची असेल, काय इच्छा व्यक्त करशील?
अं, झी मराठीवर जेव्हापासून पारू मालिका टेलिकास्ट झाली आहे तेव्हापासून ती नंबर वनला आहे आणि आम्ही सगळे जे खूप अ, प्रयत्न करतोय की असंच नंबर वनला टिकून राहावं. आम्ही आमचं चांगलं काम करण्याचा खूप प्रयत्न करतो, आमचे डिरेक्टर सर, आमचे D O P sir, entire team. So बाप्पाच्या आशीर्वादाने आम्ही आत्तापर्यंत तरी व्यवस्थित सक्सेसफुल आहोत. तर बाप्पाकडे एकच मागणं असेल की आशीर्वाद असेच ठेव आणि आम्ही जे प्र-, प्रयत्न करतोय ते प्रयत्न करण्यासाठी आम्हाला शक्ती दे आणि अशीच आमची मालिका सगळ्यांच्या घराघरात, सगळ्यांच्या मनामनात अशीच पोचू दे.
नक्कीच. तुम्ही काय इच्छा व्यक्त कराल?
हं. पारू हे एक कॅरेक्टर आहे. आता त्या कॅरेक्टर प्रमाणे ती करते. अशी वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर कॅरेक्टर मिळावेत, हीच माझी इच्छा आहे.
वाव.
बरं, अ, लगबग असते एक बाप्पाची आणि बाप्पा येणार आहे, तर तू तिकडे असताना किती लगबग होती की अरे डेकोरेशन झालंय का, बाप्पाची मूर्ती सिलेक्ट झाली आहे का, आणि सुंदर बाप्पा आहे, शाडूच्या म-, मातीपासून बनवलेला आहे, ते कसं सगळं?
अं, बाप्पा येण्याच्या एक दहा पंधरा दिवस आधीच एक्साइटमेंट लेवल स्टार्ट होते आणि दोन तीन दिवस ना माझं खरं तर लक्षच लागत नव्हतं कुठेच सेटवर. म्हणजे सतत मला मी नको तेवढे फोन केले असतील घरी, व्हिडिओ कॉल की बाप्पाचं काय कुठपर्यंत तयारी आली आहे, अं, काय काय डेकोरेशन करणार आहात. आणि तोपर्यंत मला कुणी काही दाखवलं नाही. आणि डेकोरेशन झाल्यानंतर मला एक फोटो पाठवला, तो मला प्रचंड डेकोरेशन आवडलं, कारण मला हे अशा पद्धतीचं सटल आणि एकदम लाईट शेडमधलंच डेकोरेशन आम्हाला आवडतं. आणि अगदी माझ्या मनात तो तसंच डेकोरेशन बघितल्यावर तर मी खूप अशी म्हणजे वेडी झाली होती की वाव, काय मस्त वाटेल बाप्पा. आणि मग व्हिडिओ कॉल केल्यावर मी सारखं आपलं हेच, मला डेकोरेशन दाखवा, मला डेकोरेशन दाखवा, मला डेकोरेशन बघायचं. सो मी खूप एक्सायटेड होते आणि मला फायनली यायला मिळालं.
बरं, शरयू नैवेद्यामध्ये काय बनवू शकते किंवा काय बनवता येतं तिला?
बनवायचं म्हटलं तर सगळं काही बनवू शकते.
पण आता मोदक वगैरे काही येतात का?
मोदक येतात का? हा, मोदक वगैरे असं बनवते पण हा, काल एक बनवला आणि असं शिरा वगैरे ह्या गोष्टी बनवू शकते नैवेद्याच्या.
काल बनवला नाही तो एक. हा.
म्हणजे आता सुरू झाली आहे मोदक बनवायला. नेक्स्ट इयर ती एकवीस मोदकांचा नैवेद्य बाप्पासमोर नक्कीच देणार. तर आता तुला पुण्यालाही जायचंय, तिकडे जायचंय, तिकडची लगबग कशी आणि तिकडचं डेकोरेशन कसं आहे आम्हाला थोडक्यात सांग.
हो. अ, तिकडे म्हणजे डेकोरेशन करण्यासाठी मी आणि माझा नवरा आम्ही दोघंच असतो. तर यावेळेला मला काही तिथे जाता नाही आलं. अ, माझ्या नवऱ्याने सगळं डेकोरेशन केलं, अगदी साधं सिंपल छोटंसं त्यांचं असं डेकोरेशन असतं. तर यावेळेला फक्त मला जाऊन एकदा बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. सो मी जेव्हा शूटिंगला जाईल तेव्हा जाता जाता मी तिथे व्हिजिट देऊन मग म- मला जावं लागेल.
Thank you so much आणि गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.